मित्रांनो नमस्कार. Kavya Vishwa या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण प्रेमावर आधारित Kavita सादर करणार आहोत. तत्पूर्वी कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि Kavita आवडली तर नक्की लाईक करा. मित्रांनो, एका अपार्टमेंटमध्ये एक मुलगी राहत असते आणि त्याच अपार्टमेंटमध्ये त्याच्या नातेवाईकाकडे एक तरुण मुलगा काही दिवसांसाठी राहायला आलेला असतो आणि त्या मुलाची आणि मुलीची अशीच ओळख होते. बाजूबाजूला राहत, समोरासमोर राहत होते, तर त्यांची दोघांची ओळख होते. तो मुलगा एकदम साधा असतो, गुणी असतो. तर त्या मुलीला तो मुलगा आवडतो, पटकन मनात बसतो तिच्या आणि दोघं बोलू लागतात, चांगली मैत्री होते. पण तिच्या मनामध्ये त्याच्याबद्दल झालेलं प्रेम ती त्याच्यासमोर कधी व्यक्त करू शकली नाही. ती आतल्या तिच्या भावना मनात दाबून ठेवत असते आणि त्या भावना ती स्वतःच्या मनाशीच बोलत असते. मी सदर कवितेमध्ये सादर करीत आहे. लक्ष असावे, शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या. ती मुलगी काय आपल्या स्वतःच्या मनाशी म्हणते, काय बोलते ते सदर कवितेतून ऐका. पाहता क्षणी तुला इथे मन हे मनात लाजे, पाहता क्षणी तुला इथे मन हे मनात लाजे, प्रेमात पडली मी तुझ्या रे, सावरू कसे हे मन माझे, हो सावरू कसे हे मन माझे. पाहता क्षणी तुला इथे मन हे मनात लाजे, प्रेमात पडले मी तुझ्या रे, सावरू कसे हे मन माझे, हो सावरू कसे हे मन माझे. तूच या मनात आहे तुला हे कळावं, पहिलेच प्रेम माझे मला ते मिळावं, नात घट्ट प्रेमाचं आपलं जुळावं, मन माझ्या पाशी तुझं ते वळावं, तू जातो तिथे तुला पाहते, तुझ्या भोवती मन फिरते, खोलू बंद मनाचे दरवाजे, सावरू कसे हे मन माझे, हो सावरू कसे हे मन माझे. दिसतो समोर तो बावरले आहे, घाबरून मनाला आवरले आहे, स्वप्नामध्ये सोबत वावरले आहे, त्यातून मी आता सावरले आहे. दाबू किती ह्या भावना, राहू कशी तुझ्या विना, ह्या काळजात काहोर माझे, सावरू कसे हे मन माझे, हो सावरू कसे हे मन माझे. कवितेचा शेवट सादर करीत आहे, शब्दाशब्दाकडे लक्ष असावं. आठवण ही येते क्षणाक्षणाला, छळते किती रे माझ्या या मनाला, येऊ हे कधी शंका कुणाला, जपते मी माझ्या आईच्या मनाला. आठवण ही येते क्षणाक्षणाला, छळते किती रे ती माझ्या या मनाला, येऊ नये कधी ती शंका कुणाला, जपते मी माझ्या आईच्या मनाला. जाऊ नको दूर तू कधी, जीव गुंतला तुझ्यामधी, सुबोध माझ्या दिलाचे तुम्ही राजे, सावरू कसे हे मन माझे, हो सावरू कसे हे मन माझे. पाहता क्षणी तुला इथे मन हे मनात लाजे, पाहता क्षणी तुला इथे मन हे मनात लाजे, प्रेमात पडली मी तुझ्या रे, सावरू कसे हे मन माझे, हो सावरू कसे हे मन माझे, हो सावरू कसे हे मन माझे, हो सावरू कसे हे मन माझे.